जसं आपण दिवाळीला लाडू, चिवडा, अनेक शंकरपाळे, गुलाबजामुन असे अनेक फराळ खातो, तसंच आपल्या टमाट्यांना काहीतरी पाहिजेच ना. म्हणून आम्ही टमाट्याला खत टाकण्यासाठी सगळ्यात पहिले भाऊ खताची गोणी घेऊन गेला. मग गोणी आणल्यानंतर मी खत मिक्स करायला पावडं आणलं आणि सगळ्यात पहिले टमाट्याला कोणते कोणते खतं द्यायची हे खतांचं प्रशिक्षण घेतलं आणि अशी आपल्या कामाला सुरुवात झाली. सगळे खतं काढून गोण्या खताच्या वावरात नेला आणि एका पन्नीवर टाकून सगळे खतं मिक्स केले आणि पावड्यानं हलवले. एवढे सगळे खतं आम्ही टमाट्यासाठी टाकले, जेवढ्या इथं बॅगी दिसत आहे. खत टाकायच्या सगळ्यात पहिले आधी भाऊनं मला प्रश्न विचारला, तू ह्या वावराला खत टाकणार की ह्या वावराला टाकणार, सांग पटकन. मग मी माझ्या मनानं चॉईस केलं सगळ्यात पहिले कोणत्या वावराला टाकायचं ते. मग खताच्या बकेटी भरून घेतल्या आणि खत टाकायला सुरुवात केली. तर आता मी कोणते वावर निवडलं असन खत टाकायला, तर हे भाऊ टाकतोय आणि हे मी जिथं उभी आहे हे मी टाकते. तर बघू आता पटकन कोणाचं टाकणं होतंय. त्याची लगेच सुरुवात पण झालेली टाकायला, मी अजून सुरुवात केली नाही. तो आधीच म्हणला होता, मला माहिती आहे तू एक तासाचं काम 2 तास घालवणार आहे, म्हणून आपण वाटून घेऊ, हे वावर तू टाक, हे वावर मी टाकतो. ते बी मी माझ्याच मनानं चॉईस केलं. कोणतं बी काम मी माझ्याच मनानं चॉईस करते. तो मला विचारतो, तू कोणतं घेणार, हे घेणार की हे घेणार. मी स्वतः माझ्या मनानं निवडते, तरी बी मी फसूनच जाते. म्हणजे लय वेळ लागतो, तो लय पटापटा काम करतो. त्याचं अर्धं टाकून झालेलं आहे आणि आता तो माझं अर्धं राहिलं अजून टाकायचं. आता तर शेवटला गेलेलं आहे, त्याचं टाकणं होत आलेलं आहे. पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस येतोय. हे इथपर्यंत माझं आता टाकणं झालं आणि पाऊस येतोय म्हणून थोडासा मी आता झाडाखाली उभे राहिले. तो टाकून लगे घरी पण गेला. पाऊस असा थोडा थोडा येत होती, जाऊ द्या, पावसाला मी माझी दया आली आणि मग मी आता परत खत टाकायला सुरू करते. थोडासा पाऊस आला आणि परत गेला. मग मी पटापट खत टाकायला सुरुवात केली आणि असं माझं खत टाकून संपवलेलं आहे. आणि लेट पण थेट मी पण माझं काम पूर्ण केलेलं आहे. हळूहळू करत नाही, पण मला माहिती होतं खत टाकणं झाल्यावर बी आपल्याला दुसरं काय आहे ना काही ना काही काम करणंच आहे, त्याच्यापेक्षा हेच काम हळूहळू करू. तर त्याच्यानंतर आहे ना आम्हाला कोथिंबीर काढायची होती. व मम्मीने एवढी कोथिंबीर उपटून ठेवली होती, आता ती मला जमा करायची आहे.
तर कोथिंबीर जमा केली आणि ही एवढी घरी गड्ड्या बांधायला घेऊन जायची आहे. तर आता ना दिवाळी झाली आणि भाऊबीज चालू आहे, त्याच्यामुळे सगळे गावाला चालले. कोथिंबीर काढायला कोणीच भेटत नाही, घरच्या घरी अशी कोथिंबीर काढणं चालू आहे. तर सगळी कोथिंबीर जमा करून मी अशी घेऊन कोथिंबीरच्या गड्ड्या बांधायला नेऊन टाकले आणि तिकडं भाऊ आणि भैयाच्या मस्त अशा गड्ड्या बांधणं चालू होत्या. गप्पा ठोकत ठोकत दोघं गड्ड्या बांधू राहिले बसल्या बसल्या. आणि मी आता परत दुसरं कोथिंबीरच्या गठ्ठा आणायला चालले. तर अशी सगळी आपली कोथिंबीर आणून, तर आता लई भूक लागली होती, तर वावरामध्ये जेवायची इच्छा होती. तर आज दुपारी गरम गरम खिचडी बनवली होती, तर खिचडीचे कुकर घेऊन आज वावरामध्ये जेवायला गेलो. आणि वावरामध्ये पाऊस पडलेला काल, त्याच्यामुळं खाली एकदम गारा होता. तर असं मी माझ्या कॅरेटचा टेबल करून मस्त गरम गरम खिचडी कोथिंबिरीच्या वावरात जेवणाचा आनंद घेत होतो. आणि आता पटकन जेवण करून आपल्याला गड्ड्या बांधायला जायचं आहे, कोथिंबीरच्या गड्ड्या बांधायच्या आहे. तर मस्त या जेवायला. तर शेतात जेवण करायला असं कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा अशी आपली कोथिंबीर आहे. मस्त जेवण करून आता गड्ड्या बांधायला आम्ही आलेलो आहे. ही कोथिंबीर इथं आणून टाकली आणि मम्मी आणि मी आता याच्या गड्ड्या बांधतोय. मम्मीला सगळ्यात पहिले लई तहान लागली होती, तर प्यायला पाणी दिलं. आता आम्ही दोघींनी कोथिंबीरच्या गड्ड्या बांधायला सुरुवात केली. तर पटापट सगळ्या गड्ड्या बांधल्या आणि संध्याकाळ झाली. तर असेच नवनवीन शेतीविषयक ब्लॉग पाहण्यासाठी Suvarna ghumare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.